खोपोली नगर परिषदेसमोर राजे प्रतिष्ठान कामगार सेना व नागरिकांचे साखळी उपोषण. खोपोली नगर परिषदेसमोर राजे प्रतिष्ठान कामगार सेना व स्थानिक रहिवासी नागरिक यांच्या वतीनं महापालिका प्रशासनाच्या विरोधात साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील लौजी श्रीराम नगरसह परिसरात पालिका प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. विविध सार्वजनिक समस्या सुटत नसल्यानं नागरिक आक्रमक झालेत. वारंवार तक्रार करूनही पालिका प्रशासन गांभीर्यानं दखल घेत नसल्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांनी राजे प्रतिष्ठान कामगार सेना व स्थानिक रहिवासी नागरिक यांच्या माध्यमातून साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव आशिष रामचंद्र खोपकर. मी श्रीरामनगर लहुजी येथील येथील वास्तव्यास आहे. सर्वप्रथम म्हणजे जे आम्ही मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांचा वेळोवेळी पाठपुरावा करूनसुद्धा नगरपालिका त्याच्याकडे दुर्लक्ष करते. पहिली मागणी म्हणजे की नगरपालिका ज्या बिल्डरांना नवीन नवीन बिल्डर जे येतात ते त्यांना ओसी देते. ओसी देण्याचं काम म्हणजे नगरपालिका जे अभियंते आहेत ते कुठलीही गोष्टीची पारख न करता त्यांना डायरेक्ट ओसी दिले जातात. त्यांचा गटाराचा पाणी, सांडपाणी जे कुठे सोडणार आहेत काय त्याचीसुद्धा त्यांच्याकडे नगरपालिकेच्या अभियंत्यांना माहिती नसते की जे नवीन कन्स्ट्रक्शन होतं आहे त्यांचं पाणी सांडपाणी कुठे जातं आहे, रस्त्यावरती त्याचं पाणी येतं, त्या पाण्यामधून लोकांना ये जा करावी लागते. त्याला नगरपालिकेला नगरपालिकेचा त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचा म्हणजे उत्तर नाही आहे त्यांना विचारल्यास, आणि प्रश्नांची दखलसुद्धा घेत नाहीत. त्याच्यासाठी हे उपोषण करावं लागतं. दुसरं म्हणजे नगरपालिकेने अकरा वर्षापूर्वी बांधलेली व्यायामशाळा आहे लवजीमध्ये, त्या व्यायामशाळेची एवढी दुरावस्था झाली तिथे अकरा वर्षात नगरपालिकेची पाण्याची सोयसुद्धा नाही. नुसते संडास बाथरूम बांधून ठेवलेत पण त्याच्यात पाणी नाही आहे, एवढी त्याची दुरावस्था आहे. त्याच्याकडे यांचं ल दुर्लक्ष आहे. आणि आपण ज्यावेळेस यांच्याकडे पत्रव्यवहार करतो किंवा कोणत्याही गोष्टीची हे करायला येतो तेव्हा हे लोकं पाठपुरावा करत नाहीत. त्याच्यामुळेच तर हे उपोषणाचा आम्ही हत्यार उचललेला आहे.
झाली आमची सकाळीच त्यांनी आम्हाला बोलवलं होतं चर्चेसाठी की उपोषणाला बसू नका तुम्ही, आम्ही तुमच्या आम जे कामं आहेत, जी मागण्या आहेत ते आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. परंतु आम्ही त्यांना सांगितलं की पूर्ण नुसतं आश्वासन नको आहे आम्हाला, ते काम चालू करा आणि ते पूर्णत्वास होईल तर आम्ही उपोषण मागे घेऊ, आमचं आम्हाला काही हरकत नाही त्या गोष्टीसाठी. तुमची घंटागाडी टायमावरती येत नाही, एक एक दिवस येते, दोन दोन तीन दिवस नसते. परत रस्त्याला असंख्य खड्डे पडलेत, परत पाणी पाईपलाईनवाले पाईपलाईनचे कामं करून जातात, ते खड्डे परत भरत नाहीत, त्यात म्हातारी माणसं पडतात, ते खड्ड्याला गवत बाजूला एवढं आले की समजत नाही तिथे खड्डा आहे म्हणून. परत जो क नाला साफ केला असतो त्याचा कचरा वरती सा काढून ठेवला असतो त्यांनी, पण तोही कधी उचलून घेऊन जात नाही कोणी. वारंवार तक्रार करूनही कोणी येत नाही इथं. मच्छर खूप असंख्य प्रमाणात मच्छर झालेत, लोकांना त्याच्यामुळे मलेरिया वगैरे त्रास जास्त होतो, आजारी पडतात. पाणी पण दूषित होतं, पाणी एका टाईम येतं ते पण एकच तास येतं, काही वेळेवर पाणी येत नाही काही. आणि छोट्या छोट्या मागण्या आहेत आमच्या, पण त्याही पूर्ण करायला आणि जे बेसिक गरजा आहेत आमच्या तेच आम्ही त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आज.
अ, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भारतीय राज्यघटनेच्या परिच्छेद एकोणीसनुसार एकोणीसनुसार स्वातंत्र्यानुसार आम्ही इथं उपोषणाला बसत आहोत. उपोषणाला बसत नग खोपोली नगर परिषदेसमोर बसत आहोत. आम्ही वारंवार प्रशासनाशी वेगवेगळ्या मुद्द्यांवरती सामाजिक ज्या नागरिक सुविधांसाठी मागण्या मांडत आहोत, तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेतली नाही. आणि या गोष्टीचे आमच्याकडे वे वेळोवेळी पाठपुरावा करत त्याचे अर्ज देखील आहेत, परंतु दरवेळी प्रशासन आम्हाला आश्वासन देतं, मीटिंगला बोलवतं, मीटिंग झाली की आज करू उद्या करू, असं दीड वर्ष झाले. आमचे चार पाच मुद्दे आहेत. एक भुयारी गटार, भुयारी गटारामध्ये पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर दीड वर्षापूर्वी आमच्या प्रभागात एक नगरपालिकेने चांगलं असं गार्डन बांधलं होतं, ते कुठल्या तरी अज्ञात व्यक्तीने तोडलं आणि अज्ञात व्यक्तीने तोडून झाल्यानंतरसुद्धा प्रशासन कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती दखल घेत नाही आहे. आणि हे जे आज उपोषण चालू आहे त्या वेगवेगळ्या घंटागाडीचा प्रश्न आला, वेळोवेळी येत नाही, विविध बारकोडसारखा प्रत्येकाच्या घ दारोदारी घरोघरी बारकोड लावले, पण ते कुठल्याही प्रकारचा त्याचा उपयोग नाही आहे. म्हणजे नाहक लोकांचा पैसा हा वाया घालवलेला आहे. रस्त्याची एवढी दुरवस्था आहे आमच्या इथे चिंचोली, लहुजी, मुळगाव डीपी परिसरात की माणूस अक्षरशः चालू शकत नाही. एक दोन तीन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, चुकीच्या पद्धतीचे स्पीड ब्रेकर, चुकीच्या पद्धतीचे रस्त्यांमुळे एक अपघात होऊन एक आमच्या इथले नागरिक दगावलेले आहेत, तरीसुद्धा प्रशासनाला अद्यापही जाग येत नाही. आमच्या या मागण्यांसाठी आम्ही मांडतो. तसंच झालं की दरवर्षी पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते, त्याच घाणीच्या पाण्यातनं आमच्या माय भगिनी चालत असतात आणि त्यातनंच प्रवास करत असतात. अशा आमच्या साध्या क्षुल्लक मागण्या आहेत, त्यांच्याकडेही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. आमची संघटना आहे राजे प्रतिष्ठान कामगार सेना संघटना आहे आणि तसेच समस्त नागरिक आणि राजे प्रतिष्ठान कामगार सेना यांच्या वतीने आपण हे उपोषण करतो. आम्ही राहायला श्रीरामनगर लहुजी परिसरात आहोत, या भागातील रहिवासी आहोत. आणि आज जे आम्ही उपोषण करत होतो, खऱ्या अर्थाने आम्ही उपोषण करणारे कोणी नाही होत, म्हणजे प्रशासनाने आम्हाला जे आमच्या इथले लहान मुलं आहेत त्यांच्या वतीने आम्ही इथं उपोषण करत होतो, ज्या वयस्कर वृद्ध महिला आहेत त्यांच्या वतीने आम्ही इथं उपोषण करतोय. म्हणजे प्रत्येक परिसरातील व्यक्तीच्या वतीने आम्ही इथं उपोषण करायला बसलेलो आहोत. आपलं हे साखळी उपोषण आहे. रोज सकाळी दहा वाजता सुरुवात होईल नगरपालिका प्रशासनाबरोबर, संध्याकाळी सहा वाजता थांबवण्यात येईल. असं हा रोजच्या रोज जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आपलं उपोषण चालूच राहणार आहे. मग जेणेकरून या साध्या मागण्या आहेत त्यांनी त्वरित, म्हणजे आज म्हटलं तर आज त्या मागण्या ते सुरुवात करू शकतील कामाला. जर ह्याच्यात कुठे प्रोग्रेस दिसला ऐंशी टक्के, तीस टक्के, नव्वद टक्के काम त्यांनी सुरुवात केली तर आम्ही मानू की बाबा प्रशासनाला कुठेतरी जाग आलेली आणि त्यांनी आमच्या समस्यांकडे लक्ष देऊन आमच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी सुरुवात केली आहे.